जय श्रीराम. आज खूपच आनंदाचा दिवस आहे आणि माझ्या दृष्टीने तर खूपच मोलाचा दिवस आहे. हा अतिशय सुंदर योग जमून आलेला आहे, कारण मी बऱ्याच दिवसापासून माझ्या कविता 2-3 कविता संग्रह तयार झाले होते, परंतु मध्यंतरी काही ना काही अडचणी येत होत्या, त्यामुळं हे कविता संग्रह प्रकाशन पुढे जात राहिलं. तेव्हा आजचा योग, आज मला त्रिमूर्ती भेटले, दत्तात्रय भेटले, एक जगदीश, एक शिव अवतार मार्तंड कुलकर्णी आणि विष्णूचा अवतार आमचे गोविंदराव, हे तिघाचं कॉम्बिनेशन दत्तात्रय मूर्ती म्हणून त्यांचा त्रिमूर्ती असं मी संबोधतो. या अनुषंगानं माझ्या ज्या 3 कविता संग्रह आहेत त्याला जी प्रस्तावना आणि पाठराखण जी झाली ती आमचे भगवानराव आंजणीकर सरांची प्रस्तावना आहे गंधमातीचा याला. दुसरा शब्द हुंकारला आमची गोविंदरावांची प्रस्तावना आहे आणि त्याला पाठराखण केली आमचे हळदीकर सरांनी. त्यानंतर शब्दवेध कविता संग्रह जो आहे त्याची प्रस्तावना आमचे ज्ञानदीप लागू जगी असा ज्यांचा कीर्ती आहे, आज महाराष्ट्रात सर्वत्र त्या ठिकाणी त्यांचं प्रवचनं होत आहेत, व्याख्यानं होत आहेत, अशा आमचे दीपक कासाळीकर सर यांची प्रस्तावना लाभलेली आहे मला. आणि ह्या अशा ह्या सुंदर योग जमून आला आहे आणि आज आपल्या साक्षीनं हा आता प्रकाशन सोहळा 3 कविता संग्रहाचा होत आहे. खरं म्हणजे हा योग कसा आहे, कुठल्याही गोष्टीला योग लागतो, योगाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, वेळेच्या आधी कुठलीही साध्य होत नाही, म्हणून योग हा महत्त्वाचा आहे. आज माझ्या दृष्टीनं योगायोग आज कविता संग्रह प्रकाशनासाठी कासाळीकर सर आणि नंदकुमार साखरकर सर मुंबईहून आपलं पुण्यावरनं खास इथं आले आहेत. मी त्यांना सांगितलं होतं बाबा की तुम्ही आल्याशिवाय प्रकाशन होणार नाही. त्यासाठी त्यांनी काल मला फोन केला, मी गाडीमध्ये बसलो आहे, येतो आहे. की चांगली गोष्ट आहे. हे कसं आहे, जोपर्यंत माणूस कुठल्या गोष्टीचा विश्वास ठेवत नाही, श्रद्धा ठेवत नाही, तोपर्यंत कुठली गोष्ट शक्य होत नाही. श्रद्धा, सबुरी आणि विश्वास ह्या ती त्रिपुटी जी माणसाला जी लाभती त्या अनुषंगानं आपण पुढे जाऊ शकतो. आणि कविता ही कसं अमुक ठिकाणी कविता होईल किंवा कविता कर म्हटलं कविता होत नाही. कविता ही स्फुरण आहे. कविताला एखादं लक्ष लागतं, एखादा घटना लागते, एखादं काहीतरी लक्ष लागतं तर कविता स्फुरते. त्याला वेळ काळ काहीही नाही.
अनंत ठिकाणी आपण फिरतो, परंतु एखाद्या ठिकाणीच आपल्या एक कुठंतरी मन गुंततं आणि ते त्या ठिकाणी दोन शब्द स्फुरल्या जातात. त्या शब्दातून आपली ओळ तयार होते, ओळीची कविता तयार होते, त्या कवितेला भाव असतो, त्या भावातूनच ती आपल्यापर्यंत पोचती. बरं, तो आनंद फक्त मला मिळतो असं नाही आणि तो आपल्याला मिळेल असं म्हणजे मी दावा नाही करत, कुणाला रुचेल किंवा नाही रुचणार, परंतु माझ्या आनंदासाठी ती कविता आहे. तो आनंद तुमच्यापर्यंत यावा द्यावा ही माझी भूमिका आहे. म्हणून मीही ह्या कविता संग्रहाचा उठाठेव केलेला आहे. यासाठी मला याचं ऋण, खरंच याचं ऋण जे आहे ते आमची संस्कार भारती आहे. मी यापूर्वी ज्यावेळेस या क्षेत्रामध्ये आलो, याचं श्रेय 100% आमच्या बंधू भगवानरावला आहे. कारण मी याच्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये माझा काहीही वाटा नव्हता, अगदी शून्यामध्ये होतो मी. त्यावेळेस त्यांनी मला संस्कार भारतीमध्ये आणलं. संस्कार भारतीमध्ये एकापेक्षा एक अशी दिग्गज विद्वान मंडळी होती आणि त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यांच्या सहवासातून मला काही गोष्टी शिकता आल्या. त्या शिकण्यामधून ही स्फूर्ती निर्माण झाली. त्याच्यामध्ये एक थोडी खंत होती. संस्कार भारती ही कलेची संस्था आहे. चौसष्ट कलेच्या माध्यमातून ही संस्कार भारती संस्कार भारती चालते. पण मी त्याच्यामध्ये कुठल्याही कलेमध्ये निपुण नव्हतो किंवा माझ्यामध्ये अवगत नव्हते ते गुण. पण मला ते खटकत होतं की आपल्यामध्ये तो एक गुण नाही आहे, म्हणून तो आपण काहीतरी शिकलं पाहिजे. पण दैवयोग म्हणा किंवा आपल्या सहवासातून म्हणा काही गोष्टी मला करता आल्या. आपण काय दिलं, काय मी आत्मसात केलं, त्याचं हे द्योतक आहे, आपण त्याचे साक्षीदार आहात. तर मला आजच्या ह्या प्रसंगाने एवढंच मला म्हणायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण एकापेक्षा एक दिग्गज नेते बोलणारे आहेत, त्यांचं आपल्याला खूप खूप काही छान ऐकायचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. तर या अनुषंगानं आजच्या ह्या प्रकाशन सोहळ्याच्या दिवशी सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझ्या स्वानीला विराम देतो. धन्यवाद.